श्री विलासराव देशमुख शिक्षण प्रसारक आणि बहुउद्देशीय संस्था बुलढाणाद्वारा संचलित राजीव गांधी मिलिटरी स्कूल आणि ज्युनियर सायन्स कॉलेज, कोलवड, बुलढाणा. जिल्ह्यातील एकमेव मुलांची सैनिकी शाळा. 2024-25 प्रवेश प्रक्रिया सुरू. अधिक माहितीसाठी संपर्क 9404588319 आणि 9130833024.
City News, वसा जनसेवेचा.
देशात आणि राज्यातल्या काही भागात लोकसभा निवडणुकीच्या प्रचारालाही सुरुवात झाली आहे. मात्र राजकीय पक्षांचं जागांचं गणित अद्याप जुळताना दिसत नसल्याचं चित्र आहे. महायुती आणि महाविकास आघाडी आणि सध्या या दोन्ही आघाड्यांपेक्षा चर्चा असलेल्या वंचित बहुजन आघाडीमुळे दर दिवशी नवा ट्विस्ट पाहायला मिळतोय. दरम्यान महायुतीतून धाराशिवची जागा राष्ट्रवादी अजित पवार गटाला सुटली आहे. तुळजापूरचे भाजपचे आमदार राणा जगजितसिंह पाटील यांनी राष्ट्रवादीतून निवडणूक लढवावी असा प्रस्ताव अजित पवार गटानं दिला होता. मात्र राणा जगजितसिंह पाटील यांनी हा प्रस्ताव फेटाळून लावला. आता त्यांच्या पत्नी अर्चना पाटील यांनी राष्ट्रवादीत प्रवेश करताच धाराशिवमधून त्यांना लोकसभेच्या रिंगणात उतरवण्यात आलंय. भाजपचे आमदार राणा जगजितसिंह पाटील यांच्या पत्नी अर्चना पाटील यांनी आज राष्ट्रवादी अजित पवार गटात प्रवेश केलाय. धाराशिवची जागा अजित पवार गटाच्या वाट्याला आली आहे. त्यामुळे पक्षप्रवेशानंतर धाराशिवमधून अर्चना पाटील यांना उमेदवारी घोषित करतील अशी चर्चा होती. दरम्यान अर्चना पाटील यांना उमेदवारी जाहीर झाल्यामुळे अर्चना पाटील विरुद्ध ओमराजे निंबाळकर यांच्यात थेट लढत होणार आहे. ही जागा राणा जगजितसिंह पाटील यांनी लढवावी असा प्रस्ताव अजित पवारांनी यापूर्वीच दिला होता. मात्र सध्या भाजपमध्ये असलेल्या राणा जगजितसिंह पाटील यांनी याला साफ नकार दिला. यामुळे राणा पाटील यांच्याऐवजी त्यांच्या पत्नी अर्चना पाटील यांनी अजित पवार गटात प्रवेश केला. राणा जगजितसिंह पाटील यांनी आज सकाळी अजित पवार यांची भेट घेतली होती.